शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी हा सात H P Indian Agro power weeder launch केला आहे. तर अ, या पॉवर विडरला रोटावेटर सोबतच तुम्ही लोखंडी टायर, रबरी टायर, अ, वखर, अ, कोळपणी यंत्र किंवा डवरणी यंत्र, तिरी तसेच रेझर हे सर्व अवजार या ठिकाणी जोडू शकता. सर्वच प्रकारच्या पिकांची, फळबागेची आंतरमशागत तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर अ, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी हा आधुनिक पॉवर विडर आपल्यासाठी लॉन्च केला आहे. तर अ, शेतकऱ्यांच्या गरजेनुसार या ठिकाणी वेगवेगळे अवजारे त्याला बनवून मिळतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही सर्वच पिकांची आणि फळबागेची आंतरमशागत करू शकता किंवा वखरणी, कोळपणी, डवरणीची कामे देखील करू शकता. तर रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे आणि इंडस्ट्रीतलं सर्व सर्वात हेवी म्हणजे शाफ्ट ड्रिवन असलेला हा पॉवर विडर आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज, सोपा, मजबूत, आधुनिक टेक्नॉलॉजी असलेला हा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांचा सात H P Indian Agro power weeder. तर अ, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की रिव्हर्स फॉरवर्ड मेकॅनिझम याच्यासाठी आहे आणि गिअरचं पण ॲडव्हान्स सिस्टम याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. रेस हातामध्येच आहे. अ, तसेच डायरेक्ट तुम्हाला थांबवायचं असेल तर सडन स्टॉप दिलेला आहे. रिकॉईल स्टार्टर आहे. तर ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळेल. प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज मोशी पुणे या ठिकाणी भेट द्या व या ठिकाणी लाईव्ह डेमो पाहून तुमच्या गरजेनुसार अवजारे बनवून मिळवा.